Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकरिता हा ज्या काही मोफत शिक्षणाच्या ज्या काही संधी आहे त्यातील एक भाग म्हणून मी तुम्हाला मोफत जे काही कोचिंग क्लासेस आहे, नीट आहे, इंजिनिअरिंग आहे, त्यातीलच एक भाग आपल्याकरिता सांगू इच्छितो आणि तो व्हिडिओ बनवतो आहे, ज्याकरिता आपल्या महाराष्ट्रातील जे काही आदिवासी होतकरू गरीब विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांसाठी स खूप मोठी सुवर्णसंधी आहे. ही सुवर्णसंधी आपल्या विद्यार्थ्यांना लाभ देऊन जाईल आणि विद्यार्थ्यांचा आर्थिक जो काही चणचण आहे किंवा आर्थिक जो भुर्दंड आहे आणि याची यासाठी सुवर्णसंधीतून विद्यार्थी डॉक्टर्स आणि इंजिनियर होतील, याकरिता आपल्याच गरीब विद्यार्थ्यांनी एक चळवळ चालवलेली आहे. एक चळवळ चालवली आहे, ती चळवळीचं नाव आहे उलगुलान चळवळ आणि ती आहे लिव्ह फॉर अपलिमेंट पुणे संचालित ही एक संस्था आहे. या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांकरिता चालवली ही एक संस्था आहे. या माध्यमातून मेळघाट, गडचिरोली आणि इतर अतिदुर्गम भागातील जे काही आदिवासी विद्यार्थी आहेत या आदिवासी विद्यार्थ्यांकरिता जे काही यावर्षी जे होणारे आहे चोवीस आणि पंचवीसकरिता जे काही दहाव्या वर्गात जे विद्यार्थी पास होणार आहेत या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही संधी आहे. ती त्या संधीसाठी ही जी काही अप्लिमेंट आहे यासाठी एक शैक्षणिक शैक्षणिक एक हे आहे संस्था आहे. या संस्थेमार्फत ही विद्यार्थ्यांकरता उलगुलान हा एक उपक्रम राबवला जातो, ज्यात गरीब विद्यार्थी आणि आपले जे विद्यार्थी आहेत आदिवासी विद्यार्थी यांना संधी मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी संस्था आहे याचे वैशिष्ट्य आहेत, ते वैशिष्ट्य असे की लिव्ह फॉर अपलिमेंट ही जी संस्था आहे ही पुणेमधील संस्था आहे आणि विद्यार्थ्यांना मोफत नीटचे क्लास घेतल्या जाते, याद्वारे विद्यार्थी स्वतः शिकवतात. दुसरं एक वैशिष्ट्य आहे की डॉक्टर व इंजिनियर जे झालेले विद्यार्थी आहेत हे स्वतः विद्यार्थी या आपल्या सर्व बांधवांना यातून कायमस्वरूपी शिकवत असतात आणि स्वतः मेंटरशिप करत असतात. यानंतर एक दुसरं एक वैशिष्ट्य आहे विद्यार्थी मित्रांनो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरीब आणि गरजू जे विद्यार्थी आहेत या सर्व गरजू विद्यार्थ्यांकरिता आतापर्यंत साडेआठ वर्षामध्ये विद्यार्थ्यांनो सत्याऐंशीच्या प्लस विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचे एम बी बी एसला नंबर लागलेले आहेत. यानंतर तेवीस प्लस विद्यार्थी बी डी एसला प्रवेश मिळालेला आहे. अठ्ठेचाळीस प्लस विद्यार्थ्यांना बी एम एसला प्रवेश मिळाला आहे. अठ्ठावीस प्लस विद्यार्थ्यांना बी एच एम एसला प्रवेश मिळाला. विद्यार्थी मित्रांनो, ही एवढ्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय प्रवेश मिळवून देणारी एवढी मोठी संस्था आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी चालवलेली एकमेव ही अशी चळवळ आहे ज्यातून गरीब होतकरू आणि आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत कोचिंगची व्यवस्था केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आदिवासी भागात शैक्षणिक व वैद्यकीय क्रांती घडवून आणणारा हा पहिला उपक्रम आहे आणि ही पहिली संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, नंतरचं वैशिष्ट्य असं आहे की धाराशिव या ठिकाणी जे काही अभ्यासिका आहे ही सर्व सोयी सर्व सोयी आणि सुविधा युक्त असं संकुल बनवलेलं आहे आणि त्यात राहण्याची व्यवस्था ही मोफत केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं या योज या उलगुलांच्या मार्फत विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी म्हणून ही सर्वात मोठी सुवर्णसंधी आहे. मग या ठिकाणी जागा किती उपलब्ध आहेत, किती विद्यार्थ्यांना व्याक म्हणजे किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश मिळेल, तर या ठिकाणी महाराष्ट्रातील फक्त तीस विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. नंतर याकरिता मग ॲडमिशन करायचं आहे, प्रवेश घ्यायचा असेल तर करायचं काय नेमकं, तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तुम्हाला एक मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्हाला नावनोंदणी करता येईल, स्वतः अर्ज पण पाठवता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या साईटवरती आपल्याला चेक पण करता येईल, साईट पण देतो आहे मी तुम्हाला, मेल पण देतो आहे. तर नावनोंदणी जर तुम्हाला करायचं असेल तर नावनोंदणी एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून नावनोंदणी सुरू झालेल्या विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला कॉल जर करायचा असेल तर कॉल करण्याची वेळ जी आहे ती वेळ आहे सकाळी नऊपासून तर सायंकाळी सातपर्यंत आपण या वेळेत या ठिकाणी कॉल करू शकता. नंबर देणार आहे मी तुम्हाला. नंतर प्रवेश कोणाला भेटणार आहे, प्रवेश कोणाला मिळणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो इथे उलगुलान जो उपक्रम आहे याकरिता फक्त मेळघाट, गडचिरोली व अतिदुर्गम भागातील जे काही अनुसूचित जमातीचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे एस टी जे विद्यार्थी आहेत आणि जे विद्यार्थी आत्ता दहावीत आहेत, म्हणजे या वर्षाला दहाव्या वर्गात आहे आणि आता ते दहावी पास होतील, या सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे निवडक जे विद्यार्थी आहेत त्यानंतर विद्यार्थ्यांना कॉल करून तुम्ही नोंदणी करू शकता, परंतु सर्वच विद्यार्थ्यांचा नंबर लागणार नाही आहे, त्यातील फक्त तीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. तर तुम्ही सर्व विद्यार्थी तुम्ही स्वतः फॉर्म म्हणजे नोंदणी करू शकता विद्यार्थी मित्रांनो. नंतर वर्ग कुठे चालणार आहे, हे जे कोचिंग क्लास आहे नेमके कोचिंग क्लास कुठे होणार आहे, तर हे कोचिंग क्लास स्वप्नपूर्ती संकुल, शम्स कॉलनी, साजा रोड, धाराशिव या ठिकाणी हे क्ला कोचिंग क्लासेस होणार आहे. मग प्रवेश कसा मिळवायचा, तर प्रवेश अर्जाची पडताळणी जी आहे, तुम्ही जे नावनोंदणी करणार आहात त्या नावनोंदणी केल्यानंतर तुमच्या अर्जाची पडताळणी होईल, निवडक विद्यार्थ्यांची मुलाखत घेतल्या जाईल, म्हणजे जे विद्यार्थी लायबल आहेत, जे ज्यांचा क्रायटेरिया आहे, जे ज्यांच्यामध्ये कॅलिबर आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचे नोंदणी आणि छाटणी केली जाईल यानुसार, आणि नंतर या विद्यार्थ्यांची मुलाखत घेतली जाईल आणि मुलाखत घेऊन तीस विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घेता येते. नंतर या ठिकाणी ही जी उलगुलान जी बॅच आहे, या उलगुलान बॅचमध्ये जे काही गडचिरोलीचे विद्यार्थी होती यातील एक कौतुक महत्त्वाची बाब अशी आहे की गडचिरोलीतील जे काही या लिव्ह फॉर अपलिमेंट पुणे संचालित जी काही उलगुलान जी उपक्र उलगुलान जो उपक्रम राबवला, यातून काही जे विद्यार्थी जे डॉक्टर झालेत, या सर्व डॉक्टर विद्यार्थ्यांचा राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वागत पण करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस पण सुद्धा दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर अधिक माहितीसाठी नावनोंदणीसाठी मी तुम्हाला नंबर देतो आहे. नंबर सांगतो आहे सत्याहत्तर वीस झिरो तीन तीन झिरो झिरो सात या या नंबरवरती तुम्हाला फोन करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो आहे सत्याहत्तर वीस झिरो तीन तीन झिरो झिरो सात. नंतर यांचा मेल आहे L F U admission L F U admission dot Ulgulan at the rate Gmail dot com. पुन्हा एकदा सांगतो, L F U admission dot Ulgulan at the rate Gmail dot com. नंतर यांची साईट आहे साईट आहे W W dot L F U Pune dot in. या साईटवरती जाऊन आपण चेक करू शकता. आपण आपण हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे, हा व्हिडिओ जेवढे काही आदिवासी बांधव आहेत, महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांपर्यंत, जे नीटची प्रिपरेशन करू शकता करू इच्छित आहेत, ज्यांच्या कॅलिबर आहे ज्या विद्यार्थ्यांमध्ये परंतु आर्थिक स्थिती नाही आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, पालकांपर्यंत शेअर करा, सर्व जेवढे काही आपले ग्रुप आहेत त्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून आपल्यातला एखादी वंचित मुलगा असेल, जो गरीब असेल, होतकूर असेल आणि जो विद्यार्थी आदिवासी असेल, अशा तळागाळातील विद्यार्थ्यांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि आपल्यापैकीच कोणाचा तरी एक नंबर त्या या तीस विद्यार्थ्यांमध्ये लागेल आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. याकरता एक छोटासा प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांना आपणही शेअर करा आणि आपल्या माध्यमातून हा जो व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या या कमेंट बॉक्समध्ये आपण आपलं मत नोंदवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज असतील या संदर्भातील आपल्याला कायमस्वरूपी माहिती देत राहील. धन्यवाद मित्रांनो.